जागतिक पर्यावरण दिनानिमित्त महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी अडीचशे वृक्षारोपण करून केला साजरा. जागतिक पर्यावरण दिन साजरा करताना लोक सहभाग आणि वृक्ष संगोपन बाबतीत जागृती पाहून आनंद झाला. मान्य सत्यम गांधी आयुक्त. पाच जून जागतिक पर्यावरण दिनाच्या निमित्ताने सांगली, मिरज आणि कुपवाड महानगरपालिकेच्या वतीने विविध ठिकाणी वृक्षारोपण करून साजरा करण्यात आला. मान्य सत्यम गांधी आयुक्त यांच्या मार्गदर्शनाखाली विवेक व अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील यांच्या नेतृत्वाखाली उद्यान अधीक्षक गिरीश पाठक यांची टीम सदरचा उपक्रम राबविण्यात आला आहे. सांगली येथील महावीर उद्यान येथे माननीय आमदार इंद्रिजबाई नायकवडी यांच्या हस्ते व माननीय उपायुक्त स्मृती पाटील यांच्या उपस्थितीत दुर्मिळ वृक्षाची लागवड करून सदरच्या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली आहे. दुर्मिळ प्रजातीमधील काही झाडे लावून त्याचे जतन करण्यात येणार आहेत. त्यामध्ये शमी, बुधवड, देवसार, म्हैसूर वड, सुरगी, पिंपरी, मुजकूट, खैर, पळस, तेटू इत्यादी झाडे लावण्यात आली आहेत. मिरज येथे माननीय आमदार सुरेशभाऊ खाडे खाडे यांच्या हस्ते वसंत हाऊसिंग सोसायटी मिरज येथे वृक्षारोपण रोपण करण्यात आले आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त स्मृती पाटील, डॉक्टर रवींद्र ताटे उपस्थित होते. देशी स्वरूपाची झाडे लावण्यात आली आहेत. पार्श्वनाथ नगर व सिद्धेश्वर नगर या ठिकाणी मान्य सत्यम गांधी आयुक्त यांच्या हस्ते वृक्ष लागवड करण्यात आली आहे. यावेळी माजी नगरसेविका ॲडव्होकेट स्वातीताई शिंदे उपस्थित होत्या. सहाय्यक आयुक्त सचिन साळगावकर, स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी, सिद्धार्थ ठोकळे, अजित गुजराती, पर्यावरण अभियंता यावेळी उपस्थित होते. सांगली समडोळी रोड कचरा डेपो येथे दोन हजारपेक्षा जास्त बांबू रोपांची लागवड करण्यात येत आहेत. यावेळी महा महानगरपालिकेच्या वतीने चांगले नियोजन केले आहे. आज पावसाने साथ दिल्याने सर्वांना उत्साहात वृक्षारोपण करून आनंद व्यक्त केला आहे. उपायुक्त स्मृती पाटील यांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले आहे. बचत गटाच्या महिलांच्याही सहभागाने वृक्षारोपण करण्यात आले आहे. वृक्षप्रेमी व्यक्ती, संघटना व संस्था यांनी या उपक्रमाबाबत आपला सहभाग नोंदवला होता. जागतिक पर्यावरण दिनात उत्साहात साजरा करण्यात आला. उद्यान अधीक्षक गिरीश पाठक व आयुक्त स्मृती पाटील यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. मी Samyak Maharashtra Newsसाठी प्रमोद चिनके. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
वर सोडते की फोटो द्या की फोटो नक्की की मी काढतो.